प्रेक्षक हो नमस्कार, the state या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष mahadev jankar यांची नाराजगी भाजपसाठी धोक्याची घंटा या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष mahadev jankar हे सध्या भारतीय जनता पक्षावरती नाराज आहेत. भारतीय जनता पक्षाबरोबर युती करून आपण चूक केली अशी जाहीर कबुली खरं तर mahadev jankar यांनी दिलेली आहे. mahadev jankar यांनी नव्या आघाडीचे संकेत दिलेले आहेत. म्हणजेच mahadev jankar यांनी काँग्रेस पक्षाकडे मैत्रीचा हात पुढे केलेला आहे. त्याचबरोबर इंडिया आघाडीमध्ये सहभागी होण्याची इच्छा त्यांनी एक प्रकारे दर्शवलेली आहे. अर्थातच mahadev jankar यांनी मैत्रीचा जो हात पुढे केलेला आहे तो काँग्रेस पक्ष स्वीकारणार का, हा खरं तर महत्त्वाचा प्रश्न आहे. परंतु mahadev jankar यांची नाराजगी ही खरं तर भारतीय जनता पक्षाला परवडणारी नाही. कारण दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाला जे निर्णायक यश मिळालं त्या यशामध्ये खरं तर mahadev jankar यांचा महत्त्वपूर्ण वाटा राहिलेला आहे. कारण दोन हजार चोवीसच्या चौदाच्या लोकसभा निवडणुकीवेळी महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाचे सूत्र गोपीनाथराव मुंडे यांच्या हाती होती. गोपीनाथराव मुंडे यांनी त्यावेळी भारतीय जनता पक्षाला निर्णायक यश मिळावं यासाठी shivsena या पक्षाबरोबरच महाराष्ट्रातील छोट्या छोट्या पक्षांबरोबर त्यावेळी युती केली. यामध्ये प्रामुख्याने mahadev jankar यांचा राष्ट्रीय समाज पक्ष, त्याचबरोबर स्वाभिमानी शेतकरी संघटना असे छोटे छोटे पक्ष खरं तर त्यावेळी युतीचा भाग होते. परंतु दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुका असोत अथवा दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुका असोत, या दोन्ही निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला खरं तर चांगलं यश मिळालं. महाराष्ट्राने युतीची साथ दिली. विधानसभा निवडणुकीत निवडणुकीनंतर महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार सत्तेवरती आलं. devendra fadnavis मुख्यमंत्री बनले. ज्या पद्धतीनं devendra fadnavis यांनी दोन हजार चौदा ते एकोणीस या कालावधीमध्ये सरकार चालवलं आणि आपल्या भारतीय जनता आपल्या पक्षाचा म्हणजेच भारतीय जनता पक्षाचा प्रभाव ज्या पद्धतीने वाढवला आणि एकंदरीत आपल्या मित्रपक्षांना कमजोर करण्याचा प्रयत्न ज्या पद्धतीनं भारतीय जनता पक्षाने केला, त्यामुळं भारतीय जनता पक्षाचे मित्रपक्ष खरं तर भारतीय जनता पक्षावरती त्यावेळी नाराज होते. म्हणजेच दोन हजार चौदा पासूनच भारतीय जनता पक्षाच्या मित्रपक्षांची नाराजगी महाराष्ट्रामध्ये वाढत गेली. त्यामध्ये प्रामुख्याने shivsena पक्ष असो, राष्ट्रीय समाज पक्ष असो, स्वाभिमानी शेतकरी संघटना असो अथवा इतर छोटे मोठे पक्ष. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत mahadev jankar यांनी अखेरच्या क्षणी भारतीय जनता पक्षाबरोबर युती केली. परभणी लोकसभा मतदारसंघामधून भारतीय जनता पक्षाने mahadev jankar यांना उमेदवारी दिली. अर्थातच लोक लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात भारतीय जनता पक्षासाठी खरं तर अनुकूल असं राजकीय वातावरण नव्हतं. त्याचा फटका खरं तर mahadev jankar यांना बसला आणि परभणी लोकसभा मतदारसंघामधून त्यांचा पराभव झाला. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत माढा लोकसभा मतदारसंघामधून महाविकास आघाडीकडून mahadev jankar यांना उमेदवारी मिळू शकते अशा प्रकारचे संकेत sharad pawar यांनी दिलेले होते. परंतु mahadev jankar यांनी अखेरच्या क्षणी भारतीय जनता पक्षाबरोबर युती करून त्यावेळी खरं तर चूक केली असंच म्हणावं लागेल. कारण माढा लोकसभा मतदारसंघामधून दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत mahadev jankar यांना महाविकास आघाडीकडून उमेदवारी मिळाली असती तर mahadev jankar यांचे निवडून येण्याचे चान्सेस खरं तर अधिक होते. mahadev jankar यांचा पक्ष जरी राजकीयदृष्ट्या हा छोटा असला आणि त्याचा प्रभाव जरी कमी असला तरी सुद्धा mahadev jankar यांच्या पक्षाला जी काही मते मिळत आहेत आणि एकंदरीत ज्या पद्धतीनं समाजातील वेगवेगळ्या वर्गाची साथ आणि विशेष करून धनगर समाजाची मोठी साथ ही mahadev jankar यांना खरं तर विधानसभा निवडणूक असो अथवा स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक असो अथवा लोकसभा निवडणूक असो यामध्ये मिळताना दिसत आहे. अर्थातच भारतीय जनता पक्षाने धनगर समाजाचे नेते म्हणून गोपीचंद पडळकर, त्याचबरोबर विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांना ताकद देण्याचा आणि त्यांचं नेतृत्व पुढे करण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु mahadev jankar यांचा स्वतःचा पक्ष आहे आणि गेले वीस पंचवीस वर्ष महाराष्ट्राच्या राजकारणात mahadev jankar यांनी आपला पक्ष वाढवण्यासाठी त्याचबरोबर समाजातील उपेक्षित वर्गाला न्याय देण्यासाठी सातत्याने खरं तर संघर्ष केलेला आहे. अर्थातच दोन हजार चौदा मध्ये भारतीय जनता पक्षाबरोबर जाऊन काही प्रमाणात का होईना सत्तेचा लाभ mahadev jankar यांना जरूर मिळाला. परंतु ज्या पद्धतीनं भारतीय जनता पक्षाची रणनीती गेल्या दहा वर्षामध्ये राहिलेली आहे ती पाहता भारतीय जनता पक्ष जोपर्यंत एखाद्या राजकीय पक्षाचा किंवा राजकीय नेत्याचा वापर करून घेता येता येत आहे किंवा त्या नेत्याचा फायदा करून घेता येत आहे तोपर्यंत भारतीय जनता पक्ष त्या नेत्याचा वापर किंवा फायदा करून घेतो आणि नंतर त्या नेत्याला किंवा त्या पक्षाला अडगळीत टाकण्याचं काम भारतीय जनता पक्ष करतो. तशाच पद्धतीची परिस्थिती ही खरं तर राष्ट्रीय समाज पक्षाची पक्षाची झालेली आहे. कारण mahadev jankar यांनी भारतीय जनता पक्षाला दोन हजार चौदा मध्ये मदत केल्यामुळं पश्चिम महाराष्ट्राच्या राजकारणात भारतीय जनता पक्षाला खरं तर चांगल्या पद्धतीनं शिरकाव करण्यात आला, शिरकाव करण्यास यश मिळालं आणि एकंदरीत पश्चिम महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाचा जनाधार वाढवण्यात खरं तर mahadev jankar यांची भूमिका सुद्धा खरं तर महत्त्वपूर्ण राहिलेली आहे. ओबीसी मतदार वर्गाचा चांगला पाठिंबा mahadev jankar यांच्यामुळं खरं तर दोन हजार चौदाच्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला मिळाला. विशेष करून धनगर समाजाचा पाठिंबा mahadev jankar यांच्यामुळं दोन हजार चौदाच्या दोन हजार चौदाच्या विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला मिळाला. गेल्या दहा वर्षामध्ये ओबीसी समाजाचा पाठिंबा मिळवण्यामध्ये भारतीय जनता पक्षाने खरं तर यश मिळवलेलं आहे. दोन हजार चोवीसच्या लोक विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला महाराष्ट्रात जे निर्णायक यश मिळालेलं आहे त्यामध्ये ओबीसी मतदार वर्गाचा मोठा पाठिंबा हे महत्वाचं कारण आहे. अर्थातच ओबीसी मतदार वर्गाचा पाठिंबा मिळवण्यामध्ये जरी भारतीय जनता पक्षाला यश आलं असलं तरी सुद्धा तो पाठिंबा मिळवून देण्यामध्ये राष्ट्रीय समाज पक्षाचे नेते mahadev jankar यांचीही भूमिका खरं तर महत्त्वपूर्ण आहे. कारण ज्या पद्धतीनं mahadev jankar यांनी दोन हजार चौदाच्या विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीपूर्वी पश्चिम महाराष्ट्रामध्ये sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाविरुद्ध आणि काँग्रेस पक्षाविरुद्ध ज्या पद्धतीनं एक आवाज उठवला त्याचा फायदा खरं तर राष्ट्रीय समाज पक्षा समाज पक्षापेक्षा अधिक हा खरं तर भारतीय जनता पक्षाला झाला. राष्ट्रीय समाज पक्षामुळे ओबीसी मतदार वर्गामध्ये भारतीय जनता पक्षाचा पाठिंबा हा खरं तर दिवसेंदिवस वाढत गेलेला आहे. परंतु सध्या भारतीय जनता पक्षाची ताकद ज्या पद्धतीनं राज्यामध्ये वाढलेली आहे आणि जवळजवळ भारतीय जनता पक्षाचे एकशे बत्तीस आमदार विधानसभेमध्ये निवडून आलेले आहेत, त्या आमदारांची संख्या पाहता आणि एकंदरीत shivsena eknath shinde यांची shivsena असेल, ajit pawar यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, हे दोन मोठे पक्ष भारतीय जनता पक्षाबरोबर असल्यामुळं छोट्या पक्षांची राजकीय गरज ही खरं तर भारतीय जनता पक्षाला राहिली नाही. कारण अडचणीच्या काळात भारतीय जनता पक्षाला मित्र पक्षांच्या मदतीची गरज असते किंवा मित्रपक्ष आठवतात. परंतु ज्यावेळी भारतीय जनता पक्षाचा सुकाळ म्हणजे चांगला काळ येतो त्यावेळी भारतीय जनता पक्ष आपल्या मित्रपक्षांना डावलतो आणि भारतीय जनता पक्ष खरं तर भारतीय जनता पक्षाची ज्या पद्धतीने गेल्या दहा वर्षामध्ये निर्णय प्रक्रिया राहिलेली आहे ती पाहता भारतीय जनता पक्ष आपल्या मित्रपक्षांना डावलण्याचं काम किंवा मित्रपक्षांचा राजकीय प्रभाव कमी करण्याचं काम करतो हे वेळोवेळी सिद्ध झालेलं आहे. shivsena पक्ष हे त्याचं सर्वात मोठं उदाहरण आहे. त्यामुळं mahadev jankar यांनी वेळी सावध होऊन महत्वपूर्ण भूमिका घेतलेली आहे. भारतीय जनता पक्षाबरोबर जाऊन किंवा भारतीय जनता पक्षाबरोबर युती करून आपण चूक केलेली आहे अशी जाहीर कबुली खरं तर mahadev jankar यांनी दिलेली आहे. mahadev jankar यांनी आघाडीसाठी महाविकास आघाडीकडे मैत्रीचा हात खरं तर पुढे केलेला आहे आणि विशेष करून काँग्रेस पक्षाबरोबर मैत्री व्हावी या दिशेने खरं तर mahadev jankar यांचे प्रयत्न सुरू असल्याचं दिसत आहे. कारण ज्या पद्धतीनं जातनिहाय जनगणनेचा मुद्दा rahul gandhi हे सध्या मांडत आहेत आणि ज्या जातनिहाय जनगणना झालीच पाहिजे यासाठी ज्या पद्धतीनं rahul gandhi यांनी आपला स्टँड घेतलेला आहे ते पाहता rahul gandhi यांची भूमिका कुठेतरी mahadev jankar यांना जवळची वाटत आहे. त्यामुळं काँग्रेस पक्षाबरोबर आघाडीचे संकेत खरं तर mahadev jankar यांनी दिलेले आहेत. अर्थातच राष्ट्रीय समाज पक्षाबरोबर किंवा mahadev jankar यांच्या राष्ट्रीय समाज पक्षाबरोबर काँग्रेस पक्ष युती करणार, आघाडी करणार की नाही, म्हणजेच मैत्री करणार की नाही हे येणाऱ्या काळात म्हणजे येणारा काळ ठरवेल. कारण या दोन पक्षामध्ये युती म्हणजेच या दोन पक्षामध्ये म्हणजेच काँग्रेस पक्ष आणि राष्ट्रीय समाज पक्ष या दोन पक्षामध्ये आघाडी होते की नाही हे पाहणं खरं तर उत्सुकतेचं आहे. कारण पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या जयंती निमित्त दिल्ली येथे mahadev jankar यांच्या राष्ट्रीय समाज पक्षाने जो कार्यक्रम आयोजित केलेला होता त्या कार्यक्रमाचं निमंत्रण mahadev jankar यांनी स्वतः rahul gandhi यांना दिलेलं होतं आणि ज्या पद्धतीनं rahul gandhi यांनी mahadev jankar यांचा आदर सत्कार केला आणि एकंदरीत rahul gandhi यांच्याविषयी एक पॉझिटिव्ह प्रतिक्रिया mahadev jankar यांनी व्यक्त केलेली आहे. त्यामुळं येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपूर्वी rashtriy samaj paksh आणि काँग्रेस पक्ष या दोन पक्षामध्ये आघाडी होण्याचे संकेत सध्या तरी मिळताना दिसत आहेत. भारतीय जनता पक्षाने आपला एक जुना मित्र पक्ष खर तर गमावल्याचं दिसत आहे, कारण mahadev jankar हे जर काँग्रेस पक्षाबरोबर गेले तर त्याचा नक्कीच फायदा पश्चिम महाराष्ट्रामध्ये काँग्रेस पक्षाला आणि पर्यायाने महाविकास आघाडीला होऊ शकतो. सध्या राज्यामध्ये भारतीय जनता पक्षाविषयी अनुकूल असं वातावरण नाही, कारण जरी विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला एकशे बत्तीस आमदार निवडून आणण्यामध्ये जरी यश मिळालं असलं तरी सुद्धा ज्या लाडक्या बहिणींच्या बळावरती पाड पाठबळावरती भारतीय जनता पक्षाने एकशे बत्तीस आमदार निवडून आले निवडून आणले, त्याच लाडक्या बहिणी खरं तर भारतीय जनता पक्षावरती नाराज आहेत. आणि एकंदरीत बेरोजगारी वाढल्यामुळं सम-, महाराष्ट्रातील तरुण वर्ग शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव न मिळाल्यामुळं शेतकरी वर्ग हा खरं तर भारतीय जनता पक्षावरती नाराज आहे. ज्या पद्धतीनं सध्या devendra fadnavis यांच्या सरकारतर्फे निर्णय प्रक्रिया राबवली जात आहे ते पाहता ग्रामीण भागातील मतदार किंवा ग्रामीण भागातील जनता ही भारतीय जनता पक्षावरती नाराज आहे. विशेष करून जो मध्यम वर्ग भारतीय जनता पक्षाचा पारंपरिक मतदार वर्ग म्हणून ओळखला जातो तो मध्यम वर्गही भारतीय जनता पक्षावरती नाराज दिसतोय. कारण त्याचं महत्वाचं कारण म्हणजे महागाई, वाढती महागाई, त्याचबरोबर आर्थिक उत्पन्न कमी होणं, यामुळे कुठेतरी मध्यम वर्गाला सुद्धा मोठा फटका बसत आहे. त्यामुळे एकंदरीत केंद्रामध्ये असणारं अकरा वर्षाचं सरकार आणि राज्यामधील सरकार यामुळे डबल अँटी इन्कम्बन्सी ही भारतीय जनता पक्षाच्या विरोधात सध्या महाराष्ट्रात आहे आणि त्याचा फटका येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत विशेष करून ग्रामीण महाराष्ट्रात भारतीय जनता पक्षाला बसू शकतो. ग्रामीण महाराष्ट्रात जास्तीत जास्त जिल्हा परिषद पंचायत समिती निवडून आणण्याचा भारतीय जनता पक्षाचा इरादा असला तरी सुद्धा ग्रामीण महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाविषयी नाराजगी ही शहरांच्या तुलनेत अधिक दिसत आहे. त्याचा फटका नक्कीच भारतीय जनता पक्षाला बसू शकतो. त्यामुळं mahadev jankar यांच्यासारखा नेता किंवा mahadev jankar यांचा rashtriy samaj paksh नाराज असणं ही नाराजगी भारतीय जनता पक्षाला परवडणारी नाही. त्यामुळे भारतीय जनता पक्षाचं नुकसान आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत होऊ शकतं. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.